अरे बापरे, एवढे पैसे! काय लॉटरी लागली की काय, की कुणाचा खजिना लुटला?
लॉटरी नाही रे, महिन्याचा पगार आहे, ते पण अठरा हजार. मला मागच्या महिन्यात मुंबईमध्ये मोलकरणीचे एका चांगल्या घरात चोवीस तासांचा gharkam नोकरी मिळाली आणि आताच पहिला हा पगार हातात आलाय. आता तर मला श्रीमंत झाल्यासारखं वाटतंय. आता मी भाडं भरेल, परत मग लाईट बिल भरेल. आणि तो किराणावाला रोज बोलतो, तुमची उधारी वाढली, तुमची उधारी वाढली. आता असं जाऊन त्याच्या तोंडावरती नोटा आपटणार आहे. आता माझ्या मुलीची फीस पण भरेल आणि आता मी नवीन साडी सुद्धा घेतली आहे. आता आयुष्य कसं थोडं सोपं वाटतंय मला.
पण ही चोवीस तास gharkam नोकरी म्हणजे काय? काहीतरी नवीन बिझनेस स्कीम वाटते.
अरे वेडी, तुला माहिती नाही काय? सुरेखाला समजव रे.
चोवीस तास gharkam नोकरी म्हणजे मॅडम आणि साहेबांच्या घरी राहायचं, काम करायचं, स्वतःच्या आयुष्य सेटल करायचं. काम एवढे डिफिकल्ट नाही. धूळ झटकणे, भांडी घासणे, जेवण बनवणे, बाथरूम स्वच्छ करणे, बस. रात्री आरामात झोप मिळते.
हा, फक्त आधीची गरिबीची स्वप्न नको पडू दे.
बरोबर. दुपारी दोन तास झोपा काढायला पण मिळते. फ्री मध्ये राहायला घर, जेवण पण मिळतं. म्हणजे पगाराची एकही रुपया खर्च होणार नाही.
अरे बापरे, ही नोकरी मिळवायची असेल तर कुठे संपर्क करायचा?
Kaamwalididi dot com.
W W W dot Kaamwalididi dot com वर जा किंवा eight zero nine seven double six zero triple seven वर फोन करा आणि सगळी माहिती मिळवा.
पण हे कुठेतरी फसवणूक तर नाही ना? असल्या गोष्टींमध्ये बरेच माणसं लोकांना गंडवतात यार.
Kaamwalididi dot com ही सरकार नोंदणीकृत आणि I S O नऊ हजार एक ते दोन हजार पंधरा प्रमाणित कंपनी आहे. ह्यांचे जे ग्राहक आहेत त्यांचं आधीच व्हेरिफिकेशन केलं जातं, तर फसवणुकीचा काही प्रश्नच येत नाही. नोकरी खात्रीची आणि पगारही हमखास आहे. ही पूर्णपणे सुरक्षित नोकरी आहे.
मस्त, मीही रजिस्टर करेन.
हो, नक्की.
Disclaimer. As an aggregator, we facilitate meetings between candidate and employer but do not guarantee job placement. Salary and job selection are based on the interview process. Jobs are available for all. Terms and conditions apply.